मग तेच म्हणलं की श्री संगप्पा धानप्पा औसेकर, राहणार सास्तूर, सर्वे नंबर एकशे नऊ अब्लिक एक दोन एक. माझी स- सबस्टेशनला लागून असलेली जमीन आहे. सात बारेला नोंद नाही, म्हणजे रोड गेलेली. याला पर्याय म्हणून कलेक्टर ऑफिसर साहेबांना प- पंधरा पंधरा दिवसापासून चालू आहे निवेदन देणे, आठ आठ दिवसाला, तरी याची कोण दखल घेण्यात झालीत. म्हणून या उपोषणाला आज आम्ही आज आलो आहोत इथं.
जर सरकारने नाही आपले मान्य केलं तर काय करणार?
मान्य नाही केलं तर या परत उप- उपोषणाला बसणार, आमरण उपोषण करणार किंवा आत्मदहन करणार.
म्हणजे आजपर्यंत आपल्याला सरकारने कुठलेही कागदपत्र पुरावा न देता आपल्या अनधिकृत रोड केलेला आहे, ते आपली संमती नाही आहे का त्याला?
संमती नाही. आम्ही आम्ही मी नववीला असताना आणि ज्याच्या नावानं आमच्या आमच्या भावाच्या नावाने जमीन होती, तर त्यावेळेस तो पाच चौथी पाचवीला होता. संमती देणार कोण?
आपले वडील वगैरे असतील ना त्यावेळेस?
नाही, वडील आमच्या धाकट्या मला भावाच्या वेळेस जन्माच्या वेळेस वाढलेले आहेत, म्हणून संमती नाही.
मोतीराम शिंदे, मी लोहारा तालुक्यातील सास्तूर गावचा आहे. माझी जमीन सास्तूर शिवारात रेबी चिंचोली लगत आहे. सर्वे नंबर पंच्याहत्तर आहे. अगदीच प्रत्येक शेतकऱ्यांच्या जमिनी ही मुळातच कमी कमी आहेत. त्यामध्ये शासनाने जी सध्या रुंदीकरणाचं सुरुवातीला जी जमिनी होत्या, सुरुवातीची जो जी रोड होता तो अगदीच पंधरा ते सोळा फुटाचा होता. सध्या वरचीवर त्या रोडचा विस्तार होत चाललेला आहे. आता तरी जवळपास साठ ते सत्तर फुटाचा रोड त्या ठिकाणी शासन शेतकऱ्याचं रुंदीकरण करत आहे. मुळातच जमिनी कमी असल्यामुळे अगोदर शासनाच्या म्हणजे कुठलाही शेतकरी आतापर्यंत मोबदला दिला गेलेला नाही आणि शासन हे प्रत्येक शेतकऱ्याच्या पोटावर मारण्याचा प्रयत्न करत आहे या ठिकाणी. म्हणून सास्तूर परिसरातील माकणी शिवारा शिवा परिसरातील सर्व शेतकरी या ठिकाणी आम आम्ही आज या ठिकाणी एक दिवसाचा लाक्षणिक उपोषण या ठिकाणी करत आहे. मी सर्व आम्ही शेतकरी जर आम्हाला न्याय मिळाला नाही तर निश्चितच या ठिकाणी पुढील आम्ही कारवाई या ठिकाणी करू शकतो. त्याचबरोबर पुढील आणखी उपोषण आम्ही या ठिकाणी करणार आहोत. शासनाला एवढीच विनंती आहे, आम्हाला शेतकऱ्याच्या पोटावर मारू नये सरकार शासनाने आमचा आम्हाला ज्याप्रमाणे इतर भागातील जे रोडचे जे दर दिले आहेत शासनाने, किमती दिल्या आहेत, त्याप्रमाणे त्याच पद्धतीने आम्हाला सर्व शेतकऱ्याला या ठिकाणी शासनानं मोबदला द्यावा एवढीच आमची सर्व शेतकऱ्यांची विनंती आहे.